संप्राप्त कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्यमूर्ती श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा आईचं महत्व सांगणारा आणि संतांची व्याप्ती वर्णन करणारा अभंग आहे. संतांचं उदाहरण देऊन आईचं मातृत्व सांगणारा अभंग आहे. जी आई लेकरासाठी अखंड तळमळत असते, तसंच संतांचं हृदय सुद्धा सर्वसामान्य जीवासाठी तळमळत असतं. आईच्या हृदयात जशी लेकराबद्दलचा कळवळ असतो, प्रीती असते, प्रेम असतं, तोच कळवळा जगाच्या बद्दल संतांच्या हृदयात असतो. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावे न प्रीती. आई जशी लेकराकडून कोणतीही अपेक्षा करत नाही, निर्विकल्पपणे आपली सेवा करत राहते आणि त्याच्याबद्दल काही मागत नाही, तसं संत सुद्धा जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकार परोपकार जगावरती करतात, अपेक्षा काडीची ठेवत नाहीत. ऐसे कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. महाराज, आई ओझ वागवते, संत सुद्धा येडा असू द्या, गबाळा असू द्या, भिकारी असू द्या, सावकार असू द्या, अज्ञानी असू द्या, नाहीतर ज्ञानी असू द्या, त्याचं ओझं सहन करतात. 100 शिष्य असावे, सगळेच्या सगळे प्रेम करत नाहीत गुरुवरती, काही लातापिन देणारे असतात, तरी सुद्धा गुरु त्याच्यावर कधी अवकृपा करत नाहीत, त्याच्यावर कृपाच करतात. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हीच आहे. आई सुद्धा 9 महिने 9 दिवस आपल्याला उदरामध्ये वाढवते, वाघवते, लहानाचं मोठं करते, अपेक्षा कोणतीच करत नाही. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हीच आहे. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. महाराज, एकतर आमचं ओझ, आमचं दुःख आम्ही एकतर आईच्या पायावरती, डोक्यावरती, हातावरती, खांद्यावरती देऊ शकतो. आई कधी कधी तेच खाली ओझ टाकून देऊ शकते. पण जगामध्ये एक संतच असे आहेत जे किती जरी जगानं त्रास दिला, किती जरी त्यांना त्रास झाला, जगाचं ओझं झालं म्हणून खाली टाकून देत नाहीत, ते संत असतात. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी संतांची व्याप्ती सांगितली. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐसे कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. सुंदर सरळ सोपा सर्वांनी ऐकलेला अभंग आहे. बरं, आई कुणी ऐकले नाही मला सांगा? सगळ्यांनी आई ऐकले. संत कोणाला माहित नाहीत? सगळ्याला माहित आहे. भक्ती कुणाला माहित नाही? सर्वांना माहित आहे. देह दिलाय देवानं, सगळ्याला माहित आहे. फक्त काय झाले, जसं देव ठेवल तसं माणूस राहत नाही, देवाच्या विरोधात जायला बघतो, म्हणून दुःख आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या आयुष्यातला प्रसंग सांगतो. आज 5 माणसं गेले होते जगद्गुरु तुकोबारायांच्या घरातून. स्वतःचा मुलगा गेला, आई वडील गेले, पत्नी गेली. दुःख मानलं नाही, आपलं सगळं प्रेम काढावं त्यांच्यावरचं आणि देवाच्या पायावरती लावावं. आपल्याच घरातून एखादी व्यक्ती जाते, आपलं प्रेम देवावरचं वाढतं का कमी होतं? काही अशा बहादरने येत्या, देवाला डायरेक्ट शिव्या देतात. त्या देवाचा माझ्या घरातला माणूस नेलं, माझ्या प्रेमाची माणसं घेऊन जातो देव. देवाला कोपणारी कोसणारी माणसं आहेत महाराज. मीरेच्या घरची 5 माणसं मरावी, मीराबाई रडत बसली नाही, त्या भगवंतासाठी रडत होती. देव भक्ती करू देत नाही व लवकर अडचणी आणत असतो देव. ती मीराबाई त्या 5 माणसाचं प्रेम घेऊन त्या असणाऱ्या दरबारात नाचायची, देवाच्या पायावरती विलीन करायला बघायचे. देव लगेच कृपा करत नाही. देशी तेव्हा घेशी ऐसा अवश्य उदार. देव असणारी परीक्षा बघत होता, लवकरात लवकर कृपा करावी, लवकरात लवकर परमधामाची प्राप्ती व्हावी अशी त्या असणाऱ्या मीरेला आस लागली होती. पण देव लवकर कृपा करत नाही. मीरेच्या डोळ्यात पाणी आलं. बिना रंगाए मैं तो घर नहीं जाऊंगी, बीत ही जाए मोरी सारी उमरिया, श्याम पिया मोए रंग दे चुनरिया, रंग दे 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 चुनरिया, श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया. देव कृपा करत नव्हता. अख्खं आयुष्य मीराबाई त्या देवाच्या भजनात नाचत राहिली महाराज. ऐसे लागे लगन मेरा हो गई मगन, वो तो गली गली हरी गुण गाने लगे, ऐसी लागी लगन. ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन, वो तो गली गली हरी गुण गाने लगे, ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन. राणा ने विष दिया मानो अमृत पिया, मेरा गोविंद गोपाल गाने लगे, बैठी संतों के संग रंग मोहन से रंग, वो तो गली गली हरि गुण गाने लगे. ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन, ऐसी लागी लगन. हो महाराज एवढं गोड वाजवतात ना, असं वाटतंय दिवसभर ऐकत बसावं. पण कसं असतंय महाराज, काहींकडे आवाज आहे तो देवापर्यंत पोहोचत नाही, काहीकडे हातात बोटात ताकद आहे, जादू आहे, ती देवापर्यंत पोहोचत नाहीत. त्याचं कारण आहे जीवापासून जातच नाही. जो माणूस मनापासून देवाची भक्ती करतो, त्याच्यासाठी गातो ना, त्याचा आवाज देवापर्यंत नक्कीच पोहोचतो. आणि ही जीवाभावाची सगळी माणसं इथं गोळा होतात. मीरेनं अख्खं आयुष्यातलं सगळं प्रेम देवावरती वाहिलं, कोसलं नाही. त्याच्यामुळं आज तीन भावांची, तीन बहिणींचा बरं का आधार निघून गेला. बरोबर 1 वर्ष झालं. वैकुंठवासी या घराची असणारी लक्ष्मी, नाव सुद्धा लक्ष्मीच आहे. आणि या घरात कुठला पण घर घ्या बरं का, जोपर्यंत घर लक्ष्मी येत नाही तोपर्यंत भरत नाही. या घराची परिस्थिती सुद्धा गरीबच होती, गरीब कुटुंब होतं हे. अरविंद दादांच्या घरामध्ये नव्हती व एवढी श्रीमंती पहिली, एवढा होता आधार लक्ष्मी आईचा यांना मिळाला. पण खरं सांगतो, लोकांना त्याच्या आधाराची किंमत आता नाही कळत. ज्या दिवशी आधार निघून जातो ना त्या दिवशी कळत. आज तीन मुलं आहेत, संजय दादा आहेत, आनंद दादा आहेत, म्हणजे आनंद दादा कैलासवासी आहेत बरं का. त्या आईनं मुलगा जाण्याचं दुःख सुद्धा पचवलं. त्याचबरोबर शरद दादा, त्याचबरोबर दोन्ही तिन्ही बहिणी अलकाताई असतील, त्याचबरोबर अंजनाताई असतील, राणीताई असतील. तुम्हाला वाटत असेल हा परिवार एवढा भक्तिमय आहे, एवढा आनंदमय आहे, हे कशाहून सांगता महाराज? ही सगळी तिन्ही चारी बरं का, आता पाच मुलं आहेत बरं का, ही सगळी भक्तीमध्ये न्हालेली मुलं आहेत, कुळाचा उद्धार करणारी मुलं आहेत, आपल्या असणाऱ्या संस्कृतीचं जतन करणारी आहेत. महाराज, हे तुम्हाला कशावरून कळलं? झाड जाणी जे फुले, माणस जाणी जे बोले, भोगे जाणी जे केले जन्मोजन्मीचे. झाड ओळखावं ती त्याच्या भरल्यावरून, त्याच्यावरती फुलं किती आहेत का, तर त्याचा माळी किती झटलाय ते कळत. आणि हे माळ्याचंच घर आहे, त्याच्यामुळं बरं आहे. काहींची फुलं भरपूर आहेत फुलं, पण एवढी एवढीच आहेत, त्याला तो शेतकरी झटलेला नाही. काहींची फुलं लहानच आहेत, म्हणजे कमीच आहेत, पण मोठमोठाली फुलं आहेत, त्याच्यावर कळतं शेतकरी त्याच्यावरती झटलेला आहे. जसं झाडावरती कळतं किती बहरलंय, त्याच्यावरती कळतं की शेतकरी किती राबलाय. आणि ज्या पोरांकडे बघून कळतं हे सगळे संस्कारी मुलं आहेत, त्याच्यावरून कळतं आई वडील किती संस्कारी आहेत, किती पुण्यदायी आहेत, किती बरं का भक्तिमय आहेत. त्याच्यामुळे हा भक्तीत डुबलेला परिवार आहे. तुम्हाला वाटत असेल मोठा मंडप दिलाय, एवढे सुंदर असे गायक वादक या ठिकाणी पंढरपुरातलं बरं का कार्तिकीतलं कीर्तन चालल्यासारखं वाटतंय, एवढं गोड वातावरण झालं. तुम्हाला वाटत असेल या ननवरे ना शिंदे परिवारानं, या शिंदे परिवारानं एवढा मोठा अट्टहास केला.
या परिवाराचं हे बाकीच्यांचं पुण्य असं वाटत असेल, अजिबात नाही. गेलेल्या जीवाचं पुण्य लागतं त्यावेळेस कीर्तन घडतं. फुले बुवा, आता मी घरी जाताना जर समजा मेलो, मरू का हो? तुम्ही मर म्हणला तरी मरू शकत नाही. बरं समजा मी मेलोच बरं का, 10वा 13वा मासिक श्राद्ध, वर्षश्राद्ध वेळच्या वेळेला होईल असं मला वाटत. माझं जाऊ द्या, तुमचं सुद्धा होऊ शकत नाही, होणार नाही असं नाही, पण सांगता येत नाही आपण कुठं मरू कसं मरू काही माहीत नाही. आपल्या शेवटाला भजन घडणं याचं नाव पुण्यफळाला येणं आहे. आपण मेल्यानंतर आपल्यासाठी माणसाने फटाकं वाजवलं पाहिजे. बरं झालं मेला, एवढं चांगलं सुंदर जीवन नसावं माणसाचं. पण आज खरं सांगतो, आल्यापासून बघतोय प्रत्येकाच्या डोळ्यात दुःख आहे हो. आईचं वय किती होतं? 85, 85च्या आसपास होतं, तरी सुद्धा प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे. घरातला एखादा कर्ता पुरुष गेला तर येणं साहजिक आहे, पण गेलेला माणूस जर म्हातारा असला तर जास्त काय वाटत नाही. तर या परिवाराला एवढी हळहळ लागली, त्याचं कारण आहे या परिवारावरती प्रेम आहे, आणि ते प्रेम आणि उलट ह्यांचं पुण्य याचा मिलाप झाला. आणि ह्यालाच काय म्हणतो माहितीये का आम्ही? पुण्य फळले बहुत दिवसा,
पुण्य फळले बहुत दिवसा,
भाग्य उदयाचा ठसा,
भाग्य उदयाचा ठसा,
झालो सन्मुख मी तो तैसा, संत चरण पावलो.
चरण पावलो.
पुण्य फळले बहुत दिवसा. असं वाटतं ना आपल्या आपल्या जीवनाच्या शेवटाला सुद्धा भजन व्हावं, तर एक दिवसाचं पुण्य लागत नाही, एका वर्षाचं पुण्य चालत नाही, काताला पण पुरत नाही. इको सगळाच बंद करत जावं, थोडासा ठेवायचा. एका जन्माचं पुण्य चालेल का महाराज? अजिबात चालत नाही. एका जन्माचं पुण्य त्याच जन्मात आपण खाऊन टाकतो आणि परत पाप करायला चालू होतं. कारण पुण्य संपल्यानंतरच माणसाला कळतं की आपल्याला आता कुठंतरी चांगलं काम करण्याची गरज आहे. जोपर्यंत चांगलं चाललंय तोपर्यंत त्याला वाटत नाही आपण अजून चांगलं काहीतरी करावं, पुण्य करत राहावं असं वाटत नाही. तो कुठंतरी पापाला कारणीभूत ठरतो. आणि जरी नसलं करायचं पाप तरी सुद्धा चुकून वाकून पाप होत असतं. कसं? पुण्य करता होय पाप.
जत्रा चालू आहे बरं का, जत्रा चालू आहे, पुण्य तरी माणसं कशी करतात बघा. ते तसले नेतात ना तुमच्याकडं, तुमच्याकडे नसते का जत्रा? हा, पण त्याला सुरीच घावं नाही. काय घावं नाही? सुरीच सापडं नाही. एक जण पळत पळत 1.5 किलोमीटरवर गेला आणि पळत जाऊन त्याने सुरी आणून दिली, मदत केली. पुण्य केलं का पाप हो? काय झालं? पाप झालं ना. आपलं असंच चालू आहे. आपण पुण्य करता होय पाप. आपण मकेचं पीक घेतो, मका बरोबर 21-30 दिवसाची झाली का नाही, काय येतं त्याला? आळी येते, आळी, कळी नाही येत. <laughs> काय येते? आळी येते. मग त्यावर आपण काय करतो, त्याला खाद्य टाकतो दररोज, बरं का. काय काय टाकता तुम्ही? भाजी भाकरी देता का त्याला? मग काय करतो आपण, त्याच्यावरती औषध मारतो, म्हणजे त्याला जगवतो ना. मग काय करतो? पुण्य करता होय पाप. असं पाप वाढत जातं. मग हे पाप घालवण्याचं ठिकाण म्हणजे कीर्तन आहे. जन्मात आल्यानंतर आपण एखाद्याला मदत करायला जातो तरी सुद्धा आपल्याला दुःखच येतं का? कुठंतरी आपलं पाप नडलेलं असतं. म्हणून पाप हे सगळं असणारं दुःख, दारिद्र्य हे सगळं घालवण्याचं ठिकाण म्हणजे कीर्तन आहे. का? जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी नर, गाती ऐकती सादर, जे पवित्र हरिकथा. मग या ठिकाणी आपल्या जीवनाच्या शेवटाला, आपल्या मृत्यूच्या वेळी भजन घडावं याच्यासाठी काय करावं लागल? पुण्य करावं लागल. मग किती पुण्य करावं लागल? जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले. जन्मजन्माचं पुण्य आईचं फळाला या आलं, म्हणून आजचं कीर्तन आहे. वास्तविक पाहायला गेलं तर मी सांगण्याचं तात्पर्य असं होतं, मीराबाईच्या घरातली माणसं मेली, दुःख केलं नाही. जगद्गुरु तुकोबरायच्या घरातली माणसं गेली, नाथबाबांच्या घरातली माणसं गेली, महाराज दुःख करत बसले नाहीत, आनंदाचा सोहळा गेला. पण आपणच दुःख करत बसतोय. बरं मला सांगा, मंडप दुःखाच्या कारणाला असतो का सुखाच्या?
कारण म्हणजे कार्यक्रम. दुःखाच्या ठिकाणी मंडप असतो का सुखाचा? आजचा दुःखाचा कार्यक्रम आहे का सुखाचा? लोक आमच्याकडे येतात, महाराज कशाला आम्हाला लय त्रासात देताय, उगाच दुःखाचा कार्यक्रम आहे. अरे दुःखाचा नाही दाद्या, हे तर सुखाचा कार्यक्रम आहे. का? शेवट तो भला
शेवट तो भला
माझा बहु गोड झाला,
माझा बहु गोड झाला.
आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा.
आलो निजाच्या माहेरा भेट रखुमाईच्या वरा, रखुमाईच्या वरा, भेट रखुमाईच्या.
हा शेवट गोड करणं म्हणजे आयुष्याचा शेवट गोड करणं, याचं नाव सुखाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. जगद्गुरु तुकोबरायांनी, नामदेव महाराजांनी, नाथबाबांनी, माऊलींनी.